तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीची जी प्रथम सत्र परीक्षा होणार आहे 2024मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं प्रथम सत्र किंवा सहामाहीमध्ये 2024ची जी प्रथम सत्र किंवा सहामाही परीक्षा होणार आहे, तर त्याच्या दृष्टीनं हिंदी विषयाची आपण इयत्ता सातवीची प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. एकूण 50 गुणांची प्रश्नपत्रिका आहे आणि त्यासाठी एकूण 2 तास वेळ असणार आहे. त्यामुळे आणि ही प्रश्नपत्रिका पूर्णपणे तुमच्या सरावासाठी असणार आहे. म्हणजे ह्या प्रकारच्या प्रश्नांची तयारी केली तर यासारखे इतर प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्की दिसतील. त्यामुळे परीक्षेची तयारी करत असताना या प्रश्नपत्रिकेचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. सरावासाठी याचा उपयोग नक्की करा. सातवी हिंदी 50 गुणांची प्रश्नपत्रिका. कृती 1 अ, पठित परिचय पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. पहला है रिक्त स्थानों की पूर्ति करो. यह देश डॉट डॉट विज्ञान के इतिहास में एक युगांतकारी घटना है. यह देश देश के रॉकेट विज्ञान, त्यामुळे इथं काय येणार? कुठला शब्द येणार? यह देश के रॉकेट हा जो शब्द आहे तो येणार इथं. रॉकेट विज्ञान के इतिहास में एक युगांतरित घटना है. भारत चुनिंदा राष्ट्रों के समूह में पहुंचा, चुनिंदा राष्ट्रों के समूह में पहुंचा दिया था. हे त्याचं उत्तर येणार दोन्हीचे. मिसाईल आधारित सुरक्षा प्रणाली आहे. सामर्थ्यशाली नागरिक, अंतरिक्ष उद्योग, व्यवहार्य, तर हे तिन्ही इथं येणार. अंतरिक्ष उद्योग और व्यवहार्य मिसाईल, तिन्ही इथं उत्तर लिहा ती. त्याच्यानंतर एक वाक्य में उत्तर लिखो. पृथ्वी उपग्रह को कब छोड़ा गया था? पृथ्वी उपग्रह को कब छोड़ा गया था? पृथ्वी उपग्रह को 25 फरवरी 1928 को सुबह 11:23 पर छोड़ा गया था. तो पूर्ण लिहायचं इथं बरं. छोड़ा गया था. ते इथं. संसार के सभी विकसित देश क्यों विचलित हुए? संसार के बाकी जो विकसित देश हैं, निर्देशित मिसाइलों के क्षेत्र में एक आत्मनिर्भर देश के रूप में पृथ्वी के उद्भव ने संसार के सभी देशों को विचलित कर दिया, सभी विकसित देशों को विचलित कर दिया. तर हे त्याचं उत्तर येणार तिथे. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, पठित परिच्छेद पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. तर हा परिच्छेद व्यवस्थित वाचायचा आणि यावरच्या प्रश्नांची उत्तरे द्यायची. एसंबा गाव के प्रचलित गीत. आता ह्या प्रश्नांची उत्तरं मात्र इथून पुढच्या तुम्ही स्वतः शोधायचे आहेत, कारण ही सराव प्रश्नपत्रिका आहे. त्यामुळे ही जी उत्तरं आहेत ती हा परिच्छेद वाचा आणि तुम्ही त्याची उत्तरं स्वतः शोधायचे. एसंबा गाव के प्रचलित गीत, कोणतेही चार लिहायचे त्याच्यात. नीचे लिखे वाक्य किसने किससे कहे?
वरती जो आहे त्याच्यावर आधारित किसने किससे कहा. आज इतने विद्यार्थियों के अनुपस्थित रहने का कारण क्या है? रहने का कारण क्या है? किसने किससे कहा, कुणी कुणाला म्हटलं ते लिहायचं. वही नाला गुरुजी. किसने किससे कहा. अभिव्यक्ती म्हणजे तुमचं स्वतःचं मत मांडायचं आहे. एसमा गाव की स्थिति का वर्णन करते हुए उसका परिणाम बताओ. हे तुमच्या वाक्यात लिहायचं आहे. त्याची स्थिती म्हणजे आता परिस्थिती कशी आहे तिथली आणि त्याचा परिणाम हा तिथे लिहायचा आहे. आता जी स्थिती आहे त्याचा काय परिणाम होतोय. आता हे पुस्तकातल्या प्रश्नांची उत्तर आहेत. कृती 2 अ, एक वाक्य में उत्तर लिखो. फूल मन ही मन क्या कर रहा था, त्याचं उत्तर लिहायचं आहे. ग्रामीण जीवन की आत्मा क्या है? प्रदूषण मुक्त वातावरण में कौन रहता है? ज्ञान की बाती कौन प्रज्वलित करता है? दादी माँ किसका ध्यान रखने को कहती है? पूरे गांव ने किसका महत्व समझा? तर ही प्रश्नांची उत्तरं तुम्ही काय करायचे आहेत, लिहायचे आहेत. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न, प्रश्नों के उत्तर 2-3 वाक्य में लिखो. सिर्फ तीन म्हटले करताना मात्र सगळ्या प्रश्नांचे तयार 2 ते 3 वाक्यात उत्तर लिहायचे. जहाँ चाह वहाँ राह, इस कहानी का सारांश लिखो. याचा सारांश लिहायचा आहे. रक्षा मंत्री ने डॉक्टर कलाम जी से कब और क्या पूछा? 2 ते 3 वाक्यामध्ये लिहायचं आहे. शहर क्यों परेशान है? 2 ते 3 वाक्यामध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे. गांव में काम करने के लिए मजदूर नहीं मिल रहे, इसका कारण लिखो. चिड़िया जाल से किस प्रकार मुक्त हुई? त्याचं उत्तर इथं लिहा. त्याच्यानंतर कृती 3 अ, निम्नलिखित पद्यांश पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. तर ही पद्यांश किंवा कविता वाचायची आणि त्याखालच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची. बंदर ने पेड़ के नीचे डाला. बंदर ने पेड़ के नीचे क्या डाला, ते इथं लिहायचं. दोन उत्तर त्याची इथं लिहायची. त्याच्यानंतर पुढे बंदर के हाथ लगा, बंदर के हाथ क्या लगा, ते इथं लिहा. भालू को डॉट डॉट और डॉट डॉट हुआ था. त्याची दोन उत्तरं. इथं हा जो पद्यांश आहे तो व्यवस्थित वाचा, तुम्हाला प्रत्येकाची उत्तरं मिळून जाईल. बंदर ने भालू को ये दवा दी, कौन सी दवा दी? वरती पद्यांश आहे तो व्यवस्थित वाचा. आता परत निम्नलिखित पद्यांश को पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. लूट लिया माली ने उपवन, इथं पासून ते कुछ मुखड़ों की नाराजी से दर्पण नहीं मरा करते इथपर्यंत. तर हा आधी व्यवस्थित वाचायचा पूर्ण आणि मग त्याखालील प्रश्नांची उत्तरं द्यायची. आता निम्नलिखित पंक्तियों का अर्थ लिखो, आकलन कृती. ह्या ह्या ज्या ओळी आहेत त्याचा अर्थ काय करायचा तुम्ही लिहायचा आहे. आता बघा कुठला याचा अर्थ लिहायचा आहे. लूट लिया माली ने उपवन, लूटी न लेकिन गंध फूलों की. तर त्याचा अर्थ लिहायचा. एक वाक्य में उत्तर लिखो. खिडकी बंद न हुई. खिडकी बंद न हुई. आता इथे बघा त्याचं उत्तर हे.
खिडकी बंद न हुई धूल की, असं त्याचं उत्तर आहे. तसं दुसरं शोधायचं आहे तुम्ही, कोण मरा नहीं करता है, त्याचं उत्तर तिथं शोधून लिहा. त्याच्यानंतर समानार्थी शब्द लिखो. आसू, बादल, कपडा आणि निशा याचे समानार्थी शब्द लिहायचे. त्याच्यानंतर पुढे निम्नलिखित शब्दों के विरुद्धार्थी शब्द लिखो. जन्म, मृत्यू, श्वेत, अश्वेत, रात, दिन, दुर्गंध, सुगंध, अशा अर्थानं विरुद्धार्थी शब्द लिहायचे. वचन बदलकर लिखो. एक वचन रोटी, रोटिया, वस्तुए, वस्तू, अशा पद्धतीनं. परत लिंग बदलकर लिखो. अध्यापिका, अध्यापक, चाचा, चाची. वाक्य में से उद्देश्य और विधेय अलग अलग करके लिखो. निखिल कश्मीर घूमने गया था. उद्देश आणि विधेयक लिहायचे त्याच्यात. वाक्यों में से उपसर्ग तथा प्रत्यय लगाकर शब्द लिखो तथा उनके वाक्य बनाओ. उपसर्ग लगाकर शब्द, प्रत्यय लगाकर शब्द आणि त्याचा वाक्यामध्ये काय करायचं? उपयोग करायचा. म्हणजे उपसर्ग लगाकर जो शब्द येतो तो एक लिहायचा, त्याचं वाक्य लिहायचं. प्रत्यय लगाकर शब्द आणि त्याचं वाक्य लिहायचं. मुहावरों का अर्थ बताकर वाक्य में प्रयोग करो. गले लगना, मिलना, त्याचं एखादं वाक्य लिहा. किसी एक विषय पर निबंध लिखो. आता इथं सराव प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे तिन्ही सुद्धा विषयांची तयारी चांगली करा. त्याच्यामध्ये एक आणखीन ऍड करू काय शकता? हा, दिवाळी उत्सव जर आहे त्याच्याविषयी पण थोडी तयारी करा, एक्झामला विचारलं जाईल. यदि मैं अंतरिक्ष यात्री बन जाऊं तो, मेरा गाव मेरी दादी. तर हे याच्याबद्दल कुठलाही एक निवडायचा परीक्षेत, पण आता मात्र तिन्ही आणि दिवाळीबद्दल सुद्धा काय करा, थोडीशी माहिती तयारी करा, म्हणजे तुमचा सराव चांगला होईल. ओके, तर अशा प्रकारे तुमचा इथं सातवीचा हिंदी विषयाची जी 50 गुणांची प्रश्नपत्रिका आहे ती इथं पूर्ण होते. इतर विषयाच्या सुद्धा आपण तयार केलेल्या आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. Okay, thank you.